आपल्या मावळ्यांच्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने असा, कारण की ह्याच पैशांनी जे आपण यांना तिकीट काढतो त्याच पैशांनी आपल्या, आणि जर की तुम्ही राजगड किल्ल्यावर जर तुम्ही गेले असाल ना, तुम्हाला जेव्हा तुम्ही उन्हाळ्यामध्ये याल ना तुम्हाला पूर्णपणे गड बघायला भेटेल. नो, हेच आहे सह्याद्रीमधलं अमृत. आणि माझा काळा रंग आहे ना अजून डबल काळा झाला आहे. रक्षणाकरता बघा हा एक अजून बुरुज बांधला आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे का नवीन व्हिडिओमध्ये. बघा आज आम्ही आलो आहे लोहगड किल्ल्यावरती. लोहगड हा लोणावळ्यातील डोंगररांगेमध्ये हा लोहगड किल्ला येतो आणि बरोबर पवना लेकच्या बाजूला हा लोहगड किल्ला आहे. आणि अशा भर मे महिन्याच्या उन्हामध्ये, कडाक्याच्या उन्हाळ्यामध्ये आम्ही आलो आहे. पण आज जास्त आपल्याला ऊन काय लागणार नाही, कारण की ढगाळ वातावरण झाले, त्यामुळे आपल्याला जास्त आज गडावर गड भटकंती करता ऊन जास्त आपल्याला लागणार नाही. आणि आपल्याबरोबर गड भटकंती करण्याकरता आपला एक मित्र आहे जो आपल्या कवनाई आणि कळसुबर आपल्याबरोबर होता. हा बघा प्रसाद, हा पण आपल्यावर आज गड भटकंती करण्याकरता आला आहे. तर चला तर मग गड भटकंतीला सुरुवात करूया. हे बघा लोहगडावर वरती जाण्याकरता सुरुवात केली आहे. तुम्ही बघाल ना गडाच्या पायथ्यापासून तर गडाच्या माथ्यापर्यंत आपल्याला काही बांधीव आणि दगडामध्ये कोरलेल्या पायऱ्या बघायला भेटतात आणि एकदम सुंदर अशा पायऱ्या आहेत. बघा तुम्ही बघाल पूर्णपणे बांधून काढलेल्या पायऱ्या आहेत. आणि जातोस आपल्याला गडाचे तीन दरवाजे लागतात. इथं बाजूला आपल्याला एक वन विभागाची चौकी आहे, ते प्रत्येक व्यक्तीचे पंचवीस रुपये घेतले जातात आणि ते ते देऊनच आपण वर जाऊया. चला तर पहिले तिकीट काढूया. किती आहे तिकिटाचे?
ऑनलाईन कसं सर ते वीस रुपये.
हां,
ऑनलाईन करा, पाच रुपये डिस्काउंट भेटतो.
हे बघा ह्या वन विभागाच्या चौकीवर प्रत्येक व्यक्तीचे पंचवीस रुपये घेतात. जर तुम्ही ऑनलाईन केलं तर वीस रुपये होतात, म्हणजे आपल्याला एक दहा रुपये डिस्काउंट भेटतो. पण ऑनलाईन तुम्ही प्रोसेस करायला जाल ना ती प्रोसेस अजिबात होत नाही. पण तरी पण तुम्ही ऑफलाईन इथे याल ना तुम्ही पंचवीस रुपयांना द्या, कारण की ह्याच पैशांनी जे आपण यांना तिकीट काढतो त्याच पैशांनी आपल्या गडकिल्ल्यांची बुरुज किंवा तटबंदी हे नीट करतात. आणि इथं पूर्णपणे तुम्हाला ही गडावर स्वच्छता दिसते ना, त्या स्वच्छता करता जे खर्च होतो तो तिकीट वगैरे आपण देतो, त्या तिकिटातूनच केला जातो. जेव्हा तुम्ही कधी येत असाल ना गड किल्ल्यावर तर अशा तुम्हाला चौक्या वन वगैरे दिसतील ना, तुम्ही बिना पैसे तर तुम्ही अजिबात गडावर जाऊ नका, तिकीट वगैरे काढूनच वरती जात जा.
त्या दगडी पायऱ्या संपतात ना, असं आपल्या गडाचा पहिला महादरवाजा बघायला भेटतो, म्हणजेच गणेश दरवाजा. एकदम दोन बुरुजांच्या आतमध्ये एकदम भक्कम अशा स्थितीमध्ये आपला हा गणेश दरवाजा बघायला भेटतो. तुम्ही बघाल ना, हो एकदम भक्कम अशा स्थितीत बघायला भेटतो. एक ह्या साईडला एक बुरुज आहे, एक ह्या साईडला एक बुरुज आपल्याला बघायला भेटतो. आणि तुम्ही बघाल ना, महादरवाजावरती आपल्याला गणपती बाप्पांची म्हणजेच गणेशाची मूर्ती कोरलेली बघायला भेटते बघा. ह्या साईडला एक मूर्ती आहे गणपती बाप्पाची आणि इथे एक आहे, आणि वरती आपल्या पुष्पकमल बघायला भेटतात. वरच्या साईडला बघाल ना, बघा तुम्ही वरती पूर्ण ह्या महाद्वाराच्या वरती पण आणि या पूर्णपणे तटबंदीला ह्या बुरुजावर तुम्हाला जंग्या बघायला भेटतील. ह्या जंग्यांचा वापर आहे ना, जर कुठल्या शत्रूंनी जर हमला केला, जर शत्रू इथपर्यंत आला त्या जंग्यांच्या आतमधून तुम्ही बघाल डायरेक्ट आरपार तुम्हाला होल दिसत. इथून गरम पाणी किंवा गरम तेल किंवा बाणांचा वर्षाव करून त्या शत्रूला इथेच मारण्यात येत होतं. आणि एकदम भक्कम असा स्वरूप आपला गणेश दरवाजा बघ-, बघायला भेटतो. सो तुम्ही आतमध्ये येता, तुम्हाला दोन्ही साईडला सैनिकांना बसण्याकरता देवड्या बघायला भेटतात, ह्या साईडला आणि ह्या साईडला, आणि चौकीपारे बघायला भेटतात. ह्या चौकीपाऱ्यांचा उपयोग असा व्हायचा, तर गडावर कोणी अनोळखी माणूस आलं, त्याची पूर्णपणे किल्लेदाराकडून त्याची वरती येण्याची परवानगी भेटत नव्हती, तो पण जर जो कोणी नवीन माणूस येत असेल त्याला इथेच बसून ठेवण्यात येत होतं, म्हणजे इथेच विश्रामाकरता पूर्णपणे जागा होती. हे बघा, दोन्ही साईडला चौकीपारे बघायला भेटतात. आणि शिवकाळातला आपल्याला तोफा इथं बघायला भेटतात बघा, एक तीन तोफा आहेत, एकदम छोट्या आहेत आणि पूर्णपणे गाड्यावर ठेवण्यामध्ये आल्या आहेत. हे बघा इथे. आणि हे पण दिले तुम्हाला एक सूचना, ह्या तोफेंवर बसून कोणी फोटो वगैरे तुम्ही अजिबात काढू नका, कारण की या ऐतिहासिक वस्तू आहेत, त्यांचं जतन आपण नीट केलं पाहिजे. आता तुम्ही बघाल ना, बघा आपल्या बुरुजाच्या आतमध्ये खोली बघायला भेटते, तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा एकदम मोठी अशी खोली आहे, हे बघा बरोबर बुरुजाच्या आतमध्ये. हे बघा आपल्या इथे मारजंगा बघायला भेटतात. तुम्ही इथून खालून बघाल ना, तुम्हाला जो रस्ता आपण जो आलो मगाशी किल्ल्यावर येण्यावरता तो पूर्ण रस्ता इथून बघायला भेटतो. इथून तोफेंच्या साहाय्याने किंवा बाणांच्या साहाय्याने हल्ला केला जात होता. आणि एकदम मोठं असं का ही आतली खोली, म्हणजे एक, एक दहा ते पंधरा सैनिक इथे त्या काळामध्ये राहत होते. बरोबर बुरुजाच्या आतमध्ये काढलेली खोली आहे. जसं तुम्ही बाहेर याल बघा, तुम्हाला पूर्णपणे हा तुम्हाला वरती किल्ल्याचा तटबंदीने वरती बुरुज बघायला भेटतात आणि इथूनच आता वरती जाण्याकरता रस्ता आहे. हे बघा वरती हा पहिला जो गणेश दरवाजा महाद्वाराच्या वर आलोय, तुम्ही बघाल ना ते वरती महाद्वाराच्या बुरुजावर येण्याकरता आपल्याला एक ते दोन पायऱ्या बघायला भेटतात. हे बघा एकदम पूर्णपणे इथून महाद्वार बघायला भेटतं. आणि तुम्ही खालच्या साईडला बघायला बघा, इकडे पूर्ण तुम्हाला ना मगाशी पायऱ्या दिसतात. तर इथून वरती तुम्ही जर उभे राहिले तर खालून कोण माणूस येतोय, कोण शत्रू येतोय, त्याच्यावर पूर्णपणे लक्ष ठेव ठेवण्याकरता ह्या बुरुजांचा वापर केला जात होता. आणि तुम्हाला बघा, ह्या जंग्या असतात बघा, तुम्हाला दाखवतो बघा, बघा, ह्या साईडला जंग्या आहेत बघा.
ह्या जंग्यात बघा, इथून बघा बरोबर खालचा माणूस तुम्ही टिपू शकता बघा. इथून बघा तो खाली एक माणूस उभा होता बघा, इथून बरोबर तुम्हाला दिसतील बघा माणसं येताना. आणि ह्या मार जंग्या म्हणजे इथून तोफ्यांच्या मारा पहिले करणं येत होता. बघा इथून पण बघा तुम्ही खाली बघाल ना तुम्हाला पूर्णपणे रस्ता तुम्हाला बघायला भेटेल बघा. इथून खालती हा बघा पूर्ण असा रस्ता ये-, येण्या जाण्याचा. त्याकरता ह्या जंग्या त्या टायमामध्ये खूप उपयोगी होत्या. आणि मस्त असं आपल्या महाद्वाराच्या वरती फिरण्याकरता जागा आहे बघा. ह्या साईडलाही पूर्ण आपण जाऊ शकतो आणि इथूनच बरोबर आता वरती किल्ल्यावर जाण्याकरता रस्ता आहे. जसं आपण गडाचं पहिलं जे गणेश महादरवाजा जसं बघून आलो ना, आपल्या इथे खाली उतरण्याकरता एक अजून एक दरवाजा बघायला भेटतो. आणि ह्या बुरुजावर आपण इथे डायरेक्ट बघा इथे एकदम मोठा असा आपल्याला हा बुरुज बघायला भेटतो. आणि तुम्ही इथून खाली ह्या बुरुजावरून बघायला तुम्हाला इथे खालीच गणेश दरवाजा बघायला भेटतो इथे खाली. आणि तुम्ही हा बुरुज बघाल ना, एकदम मोठा असा बुरुज आहे आणि एकदम सुस्थितीमध्ये एकदम भक्कम असा आपल्याला स्थितीमध्ये हा बुरुज बघायला भेटतो. आणि ह्या बुरुजाच्या ना एका कोपऱ्यावर आपल्याला ना शिवकाळातलं शौचालयही बघायला भेटतं आणि तेही पूर्णपणे सुस्थितीमध्ये असलेलं बघायला भेटतं. आणि तुम्ही ह्या बुरुजावर बघाल ना तुम्हाला प्रत्येक ठिकाणी जंगे आणि मार जंगे तुम्हाला इथे बघायला भेटतील. आणि ह्या बुरुजाची पूर्णपणे ही तटबंदी आहे ना, ही पण अजून पूर्णपणे स्थितीमध्ये आपल्याला बघायला भेटते. कुठल्याच ठिकाणी तुम्हाला ढासळलेली अशी बघायला ही बघायला भेटत नाही. ज्या ठिकाणी ढासळली आहे किंवा काही ठिकाणी ते नवीन स्वरूपात परत बनवण्यामध्ये आली. बघायला बरोबर ह्या बुरुजाच्या एका दुसऱ्या कोपऱ्याला आपल्याला शिवकाळातलं शौचालय बघायला भेटतं. तुम्हाला दाखवतो बघा, एकदम चांगल्या स्थितीमध्ये आपल्याला हे शिवकाळातलं शौचालय बघायला भेटतं. आणि बरोबर या शौचालयाच्या समोरच नाही ते खाली उतरण्याकरता रस्ता आहे बघा, तीन ते चार पायऱ्या आहेत, पण खाली तुम्ही जाऊ नका, खूप इथे माती गाळ याच्यात भरलं आहे पूर्णपणे. खाली एक छोटीशी रूम आहे, म्हणजे एक तळघर आहे ह्या बुरुजाच्या बरोबर आतमध्ये. गडाच्या दुसऱ्या महाद्वाराच्या इथं आलोय आणि तुम्ही हे गडाचं दुसरे महाद्वार बघाल ना, एकदम भक्कम स्थितीमध्ये आपल्याला बघायला भेटतं. आणि जर की तुम्ही राजगड किल्ल्यावर जर तुम्ही गेले असाल ना, तुम्हाला जो पाली दरवाजा आहे ना तो पण तुम्हाला अशाच स्वरूपाला तुम्हाला बघायला भेटेल. दोन्ही साईडला तुम्हाला तटबंदी बघायला भेटेल, मधल्या साईडनी पूर्णपणे दगडातल्या पायऱ्या आपल्याला बघायला भेटेल. तसंच लोहगडावर पण आपल्याला बघायला भेटतं. आणि एकदम भक्कम अशा स्थितीमधल्या हे गडाचं दुसरं महाद्वार आहे. चला आता वर जाऊया. लोहगड किल्ल्याला लोहगड हे नाव कशावरून पडलं माहिती आहे का? कारण तुम्ही बघाल ना, ज्यावेळी किल्ला बांधत होते त्यावेळी जे दगडांमधले जॉईंट असतात ना, ते जॉईंट देण्याकरता पूर्णपणे लोखंडाचा वापर केला जातो, म्हणजे लोहाचा वापर केला गेला होता ते जॉईंट करण्याकरता. हे बघा इथं आपल्याला बघायला भेटेल, ह्या ठिकाणी आपलं एक जॉईंट पूर्ण लोखंडाचं बघायला बघायला भेटेल. त्याच्यावरून ह्या किल्ल्याला लोहगड असं नाव पडले.
जेव्हा आपण गडाच्या पायऱ्या चढत असतो ना, तर आपल्याला एक बोर्ड बघायला भेटतो, धान्य कोठार एक आणि दोन असे पूर्णपणे आपल्याला धान्य कोठार बघायला भेटतात. पण या दोन्ही धान्य कोठारांच्या आतमध्ये ना आता आपल्याला पूर्णपणे पाणी बघायला भेटते. बघा एकदम स्वच्छ असं पाणी आहे आपल्याला इथे बघायला भेटतं. तर बाजूच्या कोठारामध्ये पण पूर्णपणे पाण्याने भरले आणि खाली पूर्णपणे दगडी पण आपल्याला इथे बघायला भेटतात. आणि ह्याच धान्य कोठारातलं पाणी आहे ना, जो गड इथे बांधण्याकरता म्हणजे सुरुवात केली आहे काही काही ठिकाणी, तर गड बांधण्याकरता या पाण्याचा वापर केला जातो. जसं आपण धान्य कोठार बघून थोडं वर चढल्यावर ना आपल्या गडाचा तिसरा महादरवाजा बघायला भेटतो, म्हणजेच नारायण दरवाजा. एकदम सुस्थितीमध्ये असं आपल्याला हा दरवाजा बघायला भेटतो. बरोबर दोन बुरुजांच्या आतमध्ये हा पूर्णपणे दरवाजा आहे. आणि ती बघाल ना वरती बुरुजाच्या वरती तुम्हाला शरभ शिल्प बघायला भेटेल. बघा एक त्या कोपऱ्यामध्ये, त्या कोपऱ्यामध्ये, दोन्ही कोपऱ्यामध्ये आपल्याला शरभ शिल्प बघायला भेटतो. आणि इथूनच आपल्या गडाचा शेवटचा दरवाजा म्हणजेच हनुमान दरवाजा आपल्याला इथून बघायला भेटतो. आता आपण गडाच्या सर्वात शेवटच्या महाद्वाराच्या चाललोय, म्हणजेच हनुमान दरवाजा. बघा पूर्णपणे भक्कम अशा स्थितीत आपल्याला हनुमान दरवाजा बघायला भेटतो, दोन बुरुजांच्या आतमध्ये आणि गोमुखी आकाराचा असा हनुमान दरवाजा बघायला भेटतो. तुम्ही बघाल ना वरती दोन पुष्पकमल इथे बघायला भेटतात. एक साईडला पूर्णपणे हनुमंतरायांची मूर्ती दगडामध्ये कोरलेली बघायला भेटते आणि ते विष्णूची आपल्याला मूर्ती बघायला भेटते गरुड स्वरूपातली, दगडामध्ये पूर्णपणे कोरलेली, एकदम भक्कम आणि मजबूत स्थितीमध्ये आपल्याला हनुमान दरवाजा बघायला भेटतो. आणि तुम्ही जसं तुम्ही हनुमान दरवाजातून आतमध्ये येता तुम्हाला इथे सैनिकांना बसण्याकरता दोन्ही साईडला आपल्याला देवड्या बघायला भेटतात. पण याच्यावरचं छप्पर तर नाही, फक्त नॉर्मल आपल्याला खाली चौथरा बघायला भेटतो. तुम्हाला सगळ्यांना मी सांगतो मित्रांनो, जर तुम्ही कधीही लोहगडावर किंवा कुठल्याही गड किल्ल्यावर तुम्ही जात असाल ना, तुम्ही काळ वेळ तुम्ही बघू नका किंवा उन्हाळा पावसाळा हिवाळा तुम्ही असं बघून जाऊ नका, कारण की गडावर तुम्ही कुठल्याही टायमाला आणि कुठल्याही तुम्ही वेळ येऊ शकता. आणि आज लोहगडावर तुम्ही उन्हाळ्यात आले ना तर तुम्हाला उन्हाळ्याचा जास्त तुम्हाला ताप होणार नाही. बघा आज पण आम्ही उन्हाळ्यामध्ये आलो, बरोबर बारा तारीख आहे मे महिन्यातली, पण तरी पण आम्हाला ऊन जास्त लागत नाही, कारण की ढगाळ वातावरण आहे आणि तो वरती हवा तुम्ही बघाल ना एकदम थंड अशी आपल्याला हवा इथं बघायला भेटते. कधी तुम्ही गड किल्ल्यावर येत असेल ना, जास्त पावसाळ्यामध्ये तुम्ही नका येऊ, जास्त करून तुम्ही हिवाळा आणि उन्हाळ्यामध्ये या. जेव्हा तुम्ही उन्हाळ्यामध्ये याल ना तुम्हाला पूर्णपणे गड बघायला भेटेल, गडावरच्या प्रत्येक वास्तू बघायला भेटेल आणि आजूबाजूचे जेही गड किल्ले आपल्याला ह्या गडाच्या बाजूला असतात ना कुठल्याही, तेही तुम्हाला इथून मस्तपैकी तुम्हाला बघायला भेटेल, कारण की वातावरण एकदम स्वच्छ असतं उन्हाळ्यामध्ये. त्याकरता जास्त करून मी तुम्हाला सांगेल उन्हाळ्यात किंवा हिवाळ्यामध्ये या, पावसाळ्यात तुम्ही अशा गड किल्ल्यावर नका येत जाऊ, जास्त गर्दी तुम्ही नका करू. लोहगडाच्या माथ्यावर आलो आहे आणि आपल्या वरती आल्याला एक बोर्ड बघायला भेटतो, इथे दिलेले घोड्यांच्या पागा, लक्ष्मी कोठार, ह्या साईडला एक दर्गा आहे. सो तुम्ही पुढे जाल तर आपल्याला एक महादेव मंदिर बघायला भेटतं. सो पुढे गेलं एक त्र्यंबक तलाव आहे आणि सोळा कोणी आपल्याला एक तलाव बघायला भेटतो अजून एक. आणि सगळ्यात आपल्याला गडाचा शेवटी विंचूकडा बघायला भेटतो. आणि जसंही तुम्ही माथ्यावर येता तर मग बाजूला दर्ग्याच्या बाजूला इथे एक सभागृह म्हणजे सदर आपल्याला बघायला भेटेल. आणि तुम्ही बघाल ना फक्त सदरेत आता जोत्याच बाकी आहे. आणि या जोत्या आपल्याला दोन ते तीन अशा तोफा आपल्या गाड्यांवर ठेवलेल्या बघायला भेटतात. हे बघा, एक, दोन आणि ह्या साईडला एक तीन, ह्या तीन तोफा आपल्या गाड्यांवर ठेवलेल्या बघायला भेटतात. जेव्हा कधी तुम्ही याल ना मित्रांनो, ह्या तोफेंवर बसून किंवा यांच्यावरती उभे राहून वगैरे फोटो अजिबात काढू नका. इथे बोर्ड पण तसाच लावला आहे. पवित्र तुम्ही राखून यांच्या साईडला उभं राहून तुम्ही फोटो काढले तरी चालतील, याच्यावर बसून तुम्ही अजिबात फोटो वगैरे काढू नका. आता इथून चला पुढे महादेव मंदिर आहे, आपण तिकडे जाऊया. हे बघा, जसं आपण गडावर होतो ना तसं आपल्याला घोड्यांच्या पागा आपल्याला बघायला भेटतात. आणि तुम्ही घोड्यांची पागा म्हणजेच घोडे बांधण्याची जागा बघाल ना तुम्ही, एकदम ही मोठा असा हा कोठार आहे. मला वाटत नाही हे घोडे बांधण्याची जागा असेल, कारण की घोड्यांची उंचीच तेव्हा एक पाच ते सहा फूट होती. आणि तुम्ही याची उंची बघाल तर एक दहा फूट उंची याची उंची या कोठाराची. आणि तुम्हाला दोन इथे खाली दगडामध्ये छोटले खोदलेले छोटे दोन कुंडे बघायला भेटतात बघा. आणि तुम्ही ह्या साईडला बघा ना, पूर्णपणे आतमध्ये विट्यांचं बांधकाम आहे. आणि साईडला तुम्हाला ना बघाल ना दगडामध्ये ना चौथरे केलेत बसल्या बसण्याकरता. बघा ह्या साईडला पूर्णपणे चौथर आहे. घोडे बांधण्याची जागा असू शकते, ती बाहेरच्या साईडला असू शकते, पण हे घोडे बांधण्याची जागा म्हणजे मला तर वाटतं असं नाही आहे. तुम्हाला काय वाटतं ते नक्की मला कमेंटद्वारे सांगा. आणि घोड्यांची हाईट तुम्ही आपल्या बघाल त्या काळामध्ये एक चार ते पाच फूट हाईट हाईट होती. तर इथे घोडे बांधू शकतील असं इथे काहीच वाटत नाही. पण हे बघा ना तुम्ही, एकदम मोठं असं आहे काही. आणि ह्या साईडला बघा तुम्ही बांधून काढलेले पूर्ण या ह्या साईडची भिंत, आणि पूर्णपणे आतमध्ये मोकळी अशी जागा आहे आणि एकदम थंडगार वाटते याच्या आतमध्ये आल्यावर का. एकदम मोठं असं आहे लक्ष्मी कोठार. तुम्हाला दाखवतो बघा, एक दोन तीन, तीन आतल्या भागामध्ये जो गुफा खोदलेल्या आहेत, तुम्हाला आतमध्ये नेऊन दाखवतो. इथे जे गड बांधणीचं काम चालू आहे ना त्याकरता कामगार वगैरे आले, त्यांच्या तुम्हाला पूर्णपणे ते बॅगा वगैरे ठेवायला बघायला भेटेल. हे बघा एकदम मोठा असं लक्ष्मी कोठार आहे. आतल्या साईडला पण तुम्हाला खोल्या बघायला भेटतील. आतल्या साईडला दोन साईडला दोन खोल्या आहेत आणि इथे पूर्णपणे चौथरं वगैरे तुम्हाला बघायला भेटेल. वरती दिवे लावण्यासाठी इथे कोनारे केलेत बघा वरच्या साईडला, ह्या साईडला ह्या साईडला आतमध्ये खोली, ह्या साईडला एक खोली आहे. आणि ह्या लक्ष्मी कोठाराला लक्ष्मी कोठार हे नाव कशावरून पडलं माहिती आहे का? ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेची जी पहिली लूट केली होती ना, त्यावेळी काही खजिना लुटून आणला होता. अर्धा खजिना ह्या लोहगड किल्ल्यावरती ठेवला होता आणि ह्याच लक्ष्मी कोठारमध्ये ठेवण्यात आला होता.
जसं आपण घोड्याचे पागा आणि लक्ष्मी कोठार बघून येतो ना, तसं आपण बरोबर महादेवाचं मंदिर आहे, आपण तिकडे चाललोय. ह्या साईडला बरोबर वरच्या साईडला महादेव मंदिर आहे. मंदिर तुम्ही बघाल ना, आत्ताच्या काळामध्ये पूर्णपणे आपल्याला बांधलेलं मंदिर बघायला भेटतं. आणि बाहेर तुला एक नंदी आपल्याला बघायला भेटतो. आणि इथे एक हनुमंतरायाचं एक छोटंसं आपल्याला मंदिर पण इथे बघायला भेटतं. चला तर महादेवाचं दर्शन घेऊला आत जाऊया.
बघा आत्ताच महादेवाचं दर्शन घेऊन बाहेर आलोय आणि ब-, बघाल ना बरोबर आपल्याला महादेवाच्या मंदिराच्या बाजूलाच त्र्यंबक तलाव बघायला भेटेल. आणि तुम्ही ना ह्या तलावाच्या आतमध्ये ना बेडकं येतात का, त्यांचे डरा डरा करते बघा, यांचा आवाज येतो बघा. त्या साईडला एक बेडूक आहे, इथे एक बेडूक आहे. आता मी आलो म्हणजे इकडचे गप बसलेत, तो वरडतोय अजून. आणि तुम्ही बघाल ना ह्या तलावाच्या आतमध्ये उतरण्याकरता आपल्याला दगडी पायऱ्या केल्यात बघा खाली उतरण्याकरता. पाणी पूर्ण घाण आहे, पिण्याकरता तुम्ही याचा वापर तुम्ही करू शकत नाही. हे बघा जसं महादेव मंदिर आहे, त्र्यंबक तलाव पण बघून थोडं पुढे आल्यावर ना आपल्याला ह्या गडावर ना खूप साऱ्या टाक्या इथे बघायला भेटतील. एकदम छोटे छोटेसे पाणी टाके आहेत. आणि ह्या इथे एक बघा एक पाण्याचा टाका आहे, पण हे पाणी सध्या घाण आहे. पण इथे एक जे पाण्याचं टाकं आहे ना ते या टाकीतलं पाणी तुम्ही पूर्णपणे पिऊ शकता आणि पूर्णपणे दगडाच्या आतून झिरपून ते पाणी येते. आणि तुम्ही पाणी बघाल ना एकदम स्वच्छ असं हे पाणी आहे. तुम्हाला मी पिऊन पण दाखवतो बघा, एकदम गार एकदम थंड असं पाणी आहे का. हे बघा ह्या टाक्याच्या आतमध्ये उतरले पाणी घेण्याकरता. तुम्ही या टाक्यामध्ये बघाल ना तुम्हाला बारीक बारीक मासे तुम्हाला बघायला भेटतील. आणि कधीही तुम्ही गड किल्ल्यावर कुठेही तुम्ही असं तर तुम्ही बघाल ना तर तुम्हाला बारीक बारीक त्या पाण्यामध्ये मासे बघायला भेटले ना ते पाणी एकदम स्वच्छ आणि पिण्याकरता एकदम चांगलं असतं. तुम्हाला पाणी भरून दाखवतो बघा. तुम्ही पाणी बघाल ना एवढं गार आहे ना, जे आपलं फ्रीज असतं ना त्याच्यापेक्षा एकदम गार पाणी आहे. मित्रांनो हेच आहे सह्याद्रीमधलं अमृत. कधी तुम्ही गड किल्ल्यावर तुम्ही येत असाल, तुम्हाला असे टाक्यातलं पाणी प्यायला भेटलं ना तुम्ही इथं नक्की पिऊन बघा. आपलं मिनरल वॉटर असतं ना किंवा बिसलेरी त्याच्यापेक्षा एकदम शुद्ध असं हे पाणी आहे, कारण की पूर्णपणे दगडांच्या आतून झिरपून हे पाणी तयार झालेलं असतं. आणि तुम्ही बघाल ना एकदम स्वच्छ पाणी आहे, खालचे दगडे तुम्हाला इथे बघायला भेटतात. बारीक आपल्याला मासे बघायला बघायला भेटते बघा. हे बघा तुम्ही टाकं बघाल ना एकदम मोठे आतमध्ये पूर्णपणे ह्या दगडाच्या आतमध्ये पूर्णपणे झालेलं टाकं आहे. जसं मी ते पाण्याचं टाकं बघून थोडं पुढं आल्यावर ना तुम्हाला इथं सोळा कोणी इथं तलाव बघायला भेटतो. तर तुम्ही तर हा तलाव बघाल ना एकदम मोठा असा तलाव आहे का. हे बघा एकदम मोठा असा तलाव आहे. तलावात पाणी नाही आहे, थोडंसंच पाणी आहे. पण ह्या तलावाला सोळा कोणी का म्हणतात माहिती आहे का? हे बघा प्रत्येक तुम्हाला इथे सोळा कोण तुम्हाला बघायला भेटेल बघा, इथे एक दोन तीन असे प्रत्येक सोळा कोणामध्ये हा पूर्णपणे हा तलाव बांधलेला आहे. त्याकरता ह्या तलावाला सोळा कोणी तलाव बोलतात. आणि इथं आतमध्ये उतरण्याकरता आपल्याला पायऱ्याही बघायला भेटतात बघा समोर, आणि पायऱ्या उतरणार खाली बघायला भेटतात. त्याच्याविषयी एक अजून एक तुम्हाला एक गोष्ट तुम्हाला मी दाखवतो इथं. ज्यावेळी हा तलाव पूर्णपणे ओव्हरफ्लो होत असेल ना त्या पाणी बाहेर वाया वाया नाही जावं किंवा त्या पाण्याचं साठवून ठेवा, त्याकरता इथे बाजूला एक अजून एक मोठं टाकं बनवलं आहे. आणि ह्या साईडला तुम्ही बघाल ना बघा इकडे, हे बघा बरोबर ते खाली ना होल आहेत बघा इथे खाली, ह्या होलातून पाणी जर ओव्हरफ्लो झालं ते पाणी बरोबर ह्या टाक्यामध्ये इथे बघा, हा पूर्णपणे टाका आहे. इथून ओव्हरफ्लो पाणी ह्या टाक्यामध्ये येऊन साठून राहत होतं, म्हणजे पाणी थोडं पण वाया जाऊन देत नव्हते. आणि इथून परत ते पाणी कशाकरता वापरण्याकरता किंवा दुसऱ्या कामासाठी इथून ते घेऊन जात असतील, कारण ते खाली पायऱ्याही उतर उतरण्याकरता. मित्रांनो, अकरा वाजलेत आणि ऊन आहे बघा पडायला सुरुवात झाली, एकदम कडक असं ऊन पडले, पण हवा पण लागते त्यामुळे जास्त काय वाटत नाही. आणि माझा काळा रंग आहे ना अजून डबल काळा झाला आहे ह्या सूर्यदेवतामुळं, कारण खतरनाक ऊन पडले. अजून आपल्या विंचूगडा पूर्णपणे बघून यायचं आहे. आता आपण बरोबर विंचूगड्यावर जाण्याकरता रस्ता आहे ना त्या तिथपर्यंत आलो. बघा, या साईडला आपल्याला रेल रेलिंग लावलेली भेटते आणि बघा इथे एक बोर्ड पण आहे विंचूगडा, आणि इथूनच खाली उतरण्याकरता रस्ता आहे. चला आता इथून पुढं विंचूगड्यावर जाऊया. तुम्ही विंचूगड्या साईडला तुम्ही येत असाल ना, तुम्हाला एक पण झाड बघायला भेटत नाही. हे एक छोटंसं झाड आहे बघा, फक्त एक तेवढंच झाड आहे. आणि जसं तुम्ही तिकडनं पाण्या टाकं बघता, तिकडनं असं पुढं सोळा कोण टाकं आहे, तिथे एक छोटंसं झाड आहे आणि तिथून तुम्हाला हे एक झाड बघायला भेटेल. आणि तुम्ही आता पुढे जाल ना, तुम्हाला सावली तर अजिबात बघायला भेटणार नाही, पूर्णपणे मोकळं असं जागा आहे पूर्णपणे. तर तुम्ही कधी ह्या लोहगड किल्ल्यावर येत असाल उन्हाळ्यात किंवा कुठल्याही वेळी, तुम्ही तुमच्याबरोबर ना दोन ते तीन लिटर पाणी आणि खाण्याच्या वस्तू तुम्ही बरोबर घेऊन या. हे बघा, आता आपण विंचूगडा सगळ्यात शेवटच्या बुरुजाच्या इथं आलो आहे. हा शेवटचा बुरुज आहे आणि तुम्ही हा शेवटचा बुरुज बघाल ना, पूर्णपणे चिलखती असा हा बुरुज बघायला भेटतो. चिलखती बुरुज म्हणजे ह्या बुरुजाच्या रक्षणाकरता अजून एक खालच्या साईडला बुरुज बांधला आहे आणि तो याचा चिलखतासारखं ह्या बुरुजाचं रक्षण करतो, म्हणून या बुरुजाला चिलखती बुरुज म्हणतात. हे बघा, तिकडनं खाली उतरण्याकरता पूर्णपणे रस्ता आहे आणि पूर्णपणे असा हा गोल ह्या बुरुजाला पूर्ण गोल वळसा मारून हा बुरुज जातोय. हे बघा, बघा इथून खालून त्या साईडला परत बाहेर निघण्याकरता एक दरवाजा आहे आणि इकडनं येण्याकरता ह्या बुरुजाच्या ह्या साईडला एक दरवाजा आहे. पूर्णपणे असा हा विंचूगडा शेवटचा बुरुज आपल्याला चिलखती पूर्णपणे बुरुज आपल्याला हा बघायला भेटतो. लोहगड किल्ल्यावरून बघाल ना, तुम्हाला चार किल्ले बघायला भेटतात. हा समोरच तुम्हाला दिसतो हा विसापूर आहे, ह्या साईडला तुंग आहे आणि तुम्ही तिकडे बघाल पुढे तुम्हाला ते त्या साईडला बरोबर त्रिकोणा किल्ला बघायला भेटतो आणि समोरच हा मोरगिरी आहे. आणि ह्या समोरचं पूर्ण हा जलाशय दिसतो तुम्हाला, हा आपला पवनाला आहे ना त्याचं पूर्ण हे जलाशय. सध्या आता पाणी नाही आहे म्हणून थोडं ते सुकले गेले. तू समोरच बघाल ना तुम्हाला एकविरा देवी म्हणजे आपली कार्ला बघा समोर तुम्ही बघायला भेटतो ह्या डोंगर आणि ते बघा हा समोरच जुना एक्सप्रेस हवे बघा इथे खाली हा दिसतोय आणि इथे या साईडला पूर्णपणे लोणावळा ह्या खालच्या साईडला. तर चला तुम्हाला ह्या जो चिलखती तटबंदी आहे त्याच्या आतमध्ये तुम्हाला नेऊन दाखवतो. बघा. चिलखती तटबंदी आहे ना त्याच्या आतमध्ये आपण आता उतरतोय. आपल्या उतरण्याकरता पूर्णपणे दगडामध्ये कोरलेल्या एक पाच ते सहा पायऱ्या आहेत, त्या उतरून आपल्याला खाली जायचं आहे आणि आपल्याला एक दरवाजा आहे त्या तटबंदीच्या आतमध्ये जाण्याकरता. तुम्हाला दाखवतो बघा, एकदम भक्कम असा हा दरवाजा आहे का.
आता आपण या चिलखती तटबंदीच्या आतमध्ये आहेत. हा वरती आपला बुरुज आहे आणि ह्या बुरुजाच्या रक्षणाकरता हे बघा हा एक अजून बुरुज बांधला आहे, म्हणून याला चिलखती तटबंदी म्हणतात. म्हणजे चिलखतीसारख्या ह्या बुरुजाचं हा रक्षण करतो. तुम्ही बघाल ना आतमध्ये बघा पूर्णपणे फिरण्याकरता तुम्हाला आपल्याला जागा आहे. बघा गोल फिरणं, आतूनही फिरू शकतो आणि तटबंदीच्या वरतून फिरण्याकरता थोडी जागा आहे, तुम्ही तिथून येऊ शकता. आणि जसं तुम्ही पुढे जाल ना तुम्हाला तटबंदीतून बाहेर निघण्याकरता अजून एक दरवाजा बघायला भेटतो, तो पण पूर्णपणे शाबूत असा दरवाजा आहे. हे बघा, पण याच्या आतमध्ये पूर्णपणे माती वगैरे पडून ना हे पूर्ण गाळ झाले. आणि हा दरवाजा बघा, इथं एक दरवाजा आहे, फक्त एवढंच खाली वाकून जायला लागतं. म्हणून याच्या आतमध्ये गाळ वगैरे झालं आहे, माती वगैरे पडले, दगडी वगैरे पडल्यात ना, त्यामुळे याची जरा हाईट कमी झाली त्या आतल्या तटबंदीची. नाही तर हा पूर्णपणे एक पाच ते सहा फूट खाली खोल असेल. कारण तुम्ही दरवाजा बघाल ना, हा बघा दोन फूटच आहे आणि तिकडचा बघाल तुम्ही चार फूट आहे आणि अजून त्याच्यात माती आहे. ही माती वगैरे साफ झाली ना तर पूर्णपणे अजून मस्त होईल ही चिलखती तटबंदी. लोहगड किल्ल्याचा जर इतिहास बघाल ना, छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे पासष्टमध्ये मावळ प्रांत, कोकण आणि कल्याण भिवंडीपर्यंत हा सर्व प्रदेश आपल्या स्वराज्यामध्ये सामील केला ना, त्याचवेळी हा लोहगड किल्लाही आपल्या स्वराज्यामध्ये सामील झाला. आणि त्याचवेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी लोहगड किल्ला, विसापूर, तुंग, मोरगिरी आणि या मावळ प्रांताची पूर्णपणे जबाबदारी ही नेताजी पालकरांकडे दिली होती. आणि जो पुरंदरचा जो ऐतिहासिक तह झाला मुघलांबरोबर, त्या तहमध्ये जे तेवीस किल्ले देण्यात आले होते ना, त्या तेवीस किल्ल्यामध्ये हा लोहगड किल्लाही होता. ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेची जी पहिली लूट केली होती आणि त्यावेळी अर्धा खजिना ह्या लोहगड किल्ल्यावरती जे लक्ष्मी कोठार आहे ना, त्या कोठारामध्ये ठेवण्यात आलं होतं. असा ह्या आपल्या मावळ्यांच्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने असा पावन झालेला असा हा लोहगड किल्ला आहे. मित्रांनो, आत्ताच गड उतरून खाली आलो आहे. वाजलेत साडेबारा आणि उन्हाचा तडाखा एवढा वाढला आहे ना, तर पटापट गड उतरून खाली आलो आहे. उन्हाळ्यामध्ये जी गड भटकंती करायची ती मजा आहे ना, ती वेगळीच काय असते. तुम्ही पावसाळ्यामध्ये येता ती बात खरी आहे, पण तुम्ही गर्दी करून नका येऊ. तुम्ही उन्हाळ्यातही या आपला किल्ला बघण्याकरता. ते किल्ला खूप छान आहे उन्हाळ्यातला. पावसाळ्यातला खूप छान असतो, पण उन्हाळ्यातला किल्ला छान आहे, कारण गडावरच्या प्रत्येकानं प्रत्येक वास्तू आपल्याला गडावरची बघायला भेटते उन्हाळ्यामध्ये आणि आजूबाजू जेवढे किल्ले आहेत तेही आपल्याला बघायला भेटतात. तर मित्रांनो, तुम्हाला हा लोहगड किल्ल्याची उन्हाळ्यातली जर व्हिडिओ आवडली तर तुम्ही मला नक्की कमेंटद्वारे सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, परत भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय शिवराय, जय शंभूराजे.